ही जी वनस्पती पाहत आहात ही वनस्पती आहे हादगा. अर्थात हादगा ही जी वनस्पती आहे ही वनस्पती बहुगुणी आहे आणि याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता हादगा हे सध्या दुर्मिळ होत चाललेलं पीक आहे. कोकण भागात या वृक्षाला फार उपयोगी मानले जाते. हादगा या वृक्षाला अगस्ती किंवा अगस्त या नावाने देखील संबोधले जाते. तसेच या वृक्षाची वाढ ही झपाट्याने होते, मात्र याचे आयुर्मान हे जवळपास 3 ते 3.5 वर्षे इतकेच आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक झाडाचे किंवा वनस्पतीचे काही ना काही गुणवैशिष्ट्य असते, तसेच अगदीच या वृक्षाचे देखील गुणवैशिष्ट्य आहेत. याच बऱ्याच कारणांसाठी वापर केला जातो. हे वृक्ष बहुगुणी आहे. याचा वापर केवळ मनुष्यासाठी नसून पशूंसाठी देखील केला जातो. या झाडाची फुले, पाने, साल हे अत्यंत उपयुक्त आहे. याचा औषधी स्वरूपात उपयोग केला जातो. तसेच या झाडाच्या पानांचा जनावरांसाठी चारा म्हणून उपयोग केला जातो. तसेच झाडाचे लाकूड शेतीचे अवजारे तयार करण्यासाठी केला जातो. शिवाय आगपेटीच्या गाड्या तयार करण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. पहिले 3 ते 4 वर्षांपर्यंत लाकडाचा उपयोग हा स्वस्त कागद तयार करण्यासाठी कच्चा माल म्हणून उपयोग केला जातो. या झाडाचे विशेष म्हणजे याच्या पानाची व फुलाची भाजी करतात. हादग्याच्या कोवळ्या शेंगांची भाजी केली जाते. एक शेंगेमध्ये जवळजवळ 25 ते 30 हादग्याच्या बिया असतात. ही वनस्पती मुख्यत्वे मराठवाड्यामध्ये विपुल प्रमाणात आढळून येते. या वनस्पतीचे अनेक औषधी गुणधर्म आहेत, तर यामुळे त्याच्या खोडाची साल, पान व मुळे औषधात वापरले जाते. अनाथवनात फुलांची भाजी उपयुक्त ठरते. जर फुफ्फुस सुजन, ज्वर, कफ ही चिन्हे दिसल्यास ह्याची भाजी करून खाल्ली जाते. यावेळी हादग्याच्या मुळाची साल विड्याच्या पानातून किंवा तिचा अंगरस मधाबरोबर देतात. त्यानंतर घाम येतो व कफ पडायला मदत होते. दृष्टी कमी झाल्यास फुलांचा रस डोळ्यात घालतात. संधिशोथात मुळाचा लेप लावला जातो. वनस्पतीचा वापर जनावरांच्या आहारात केला जातो. यापैकी अनेक वनस्पतीच्या पाल्याचा वापर मानवी आहारात सुद्धा केला जातो. हादग्याच्या कोवळ्या शेंगांची भाजी खूप प्रचलित आहे. हे झाड बहुवार्षिक आहे, म्हणजे एकदा केलेली लागवड अनेक वर्ष उत्पन्न देते. आता हे असं झाड अत्यंत कमी काळजीत हे झाड आपल्या इथे होत असतं, म्हणून आपण ह्याला आपल्या बागेमध्ये, परसबागेमध्ये जागा द्यायला हवी. तसेच या झाडाची पाने सतत खोडून घेतल्यावर त्याला नवनवीन पालवी फुटत राहते. याचा चारा पौष्टिक असतो, त्यामुळे जनावरे आवडीने खातात. तसेच हे पीक अत्यंत औषधी गुणांनी युक्त आहे. हादग्याच्या आधाराने काळी मिरीचा वेलही अत्यंत चांगला येतो. तसेच हादग्याची लागवड नारळाच्या झाडाच्या थोड्या प्रमाणात सावली देण्यासाठी केली जातो. केळीच्या बागेला वारा प्रतिबंधक म्हणून हादगा लागवड केली जातो. हादगा लागवडीमुळे रोजगार उपलब्ध होऊ शकतो. तर हे असं हादग्याचं झाड खूप कमी काळजीमध्ये कुंडीमध्येही सहज येतं. झाड फार वाढत नाही. मध्यम स्वरूपाचं हे झाड असल्यामुळे हे झाड तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये लावू शकता. Happy gardening.